आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
सरन्यायाधीश गवई यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा निषेध. शिरोळ तालुका आंबेडकरवादी पक्ष संघटनातर्फे शिरोळ तहसील कार्यालयास काळ्या फिती लावून निवेदन. सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याच्या निषेधार्थ शिरोळ तालुका आंबेडकरवादी पक्ष व संघटनेच्या वतीने काळ्या फिती लावून शिरोळ तहसील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. या घटनेस जबाबदार त्या सनातनी मनुवादी नराधम वकिलावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. दरम्यान यावेळी शिष्टमंडळाच्या वतीने निवासी नायब तहसीलदार क्रांती पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणा देऊन प्रशासनाचे लक्ष वेधले. या आंदोलनात रमेश शिंदे, दिगंबर सकट, बाळासाहेब कांबळे शिरोळकर, सुरेश कांबळे, विश्वास कांबळे, किरण भोसले, विश्वास बालीघाटे, डॉक्टर दगडू माने, अनिल लोंढे, शिवगोंडा पाटील, खंडेराव हेरवाडे, प्रमोद राणे, अमरसिंह कांबळे, राजेंद्र प्रधान, राजेंद्र दाभाडे, राजाराम कांबळे, अशोक कांबळे, जयपाल कांबळे, कबीर कांबळे, भास्कर कांबळे, बाळासो कांबळे चिपरीकर, बसवराज कांबळे यांच्यासह आंबेडकरवादी पक्ष व संघटना कार्यकर्ते सहभागी झाले होते. निवेदनात म्हटले आहे की राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे शोषित, पीडित व वंचित यासह सामान्य नागरिकाला हक्क व अधिकार प्राप्त झाले आहेत. सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा झालेला प्रयत्न म्हणजे सर्वोच्च संविधानिक पदाचा अवमान झाला आहे. मनुवादी संस्कृती जोपासणाऱ्या वकील राकेश किशोर तिवारी यांनी न्यायव्यवस्थेलाच आव्हान दिले आहे. या घटनेला जबाबदार असणाऱ्या त्या वकिलावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावा, राज्य व केंद्र शासनाने न्यायव्यवस्थेला संरक्षण द्यावे अशी मागणी करून आंबेडकरवादी अनुयायी भीमसैनिकांनी काळ्या फिती लावून निषेध करीत असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आंबेडकरवादी पक्ष संघटनेच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. खऱ्या अर्थानं असे जे मनोवादी वृत्तीचे जे माणसं आहेत त्यांना धडा शिकवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात त्यांच्यावरती भ्याड हल्ला करण्याचा ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा असा या ठिकाणी मी अशी या ठिकाणी मी मागणी करतो आणि येथे थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, माता रमाई, माता जिजाऊ यांना विनम्र अभिवादन करतो. शिरोळ तालुक्यातील सर्वपक्षीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवादी कार्यकर्ते यांच्या वतीने शिरोळ तालुक्यातून आज तहसील कार्यालयाला प्रशासनाला निवेदन दिलं जात आहे.
सरन्यायाधीश आदरणीय वंदनीय भूषण गवई साहेब यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न झाला. या घटनेचा जाहीरपणे आम्ही निषेध करीत आहोत. खऱ्या अर्थाने ही घटना घडली आणि आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला धक्का बसला की भारतीय संविधानाने दिलेले हक्क आणि अधिकार, संविधानाने दिलेलं जे संरक्षण आहे तेच आज धोक्यात आलं की काय अशी चिंता मला वाटू लागली आहे. अशा परिस्थितीत मग त्यामध्ये पत्रकार असतील, न्याय व्यवस्था असेल, महिला संरक्षण असेल, यासाठी सरकारनं काही कडक धोरण घेण्याची गरज आहे. कायद्यात प्रसंगी बदल करा, पण जी अशी प्रवृत्ती आहे त्याला वेळीच ठेचलं पाहिजे. त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि पुन्हा असे काही करू पाहणारी जी व्यक्ती असतील त्यांचे तोंडवर करण्याचा प्रयत्न असेल त्यांना वेळीच ठेचण्याचं काम या सरकारनं करावं असं मी कळकळीची विनंती करतो. आज आंबेडकरवादी कार्यकर्त्यांच्या वतीनं एक सर्व जनतेचा आवाज म्हणून आम्ही आवाज देतोय, पण या पुढच्या काळात अशा घटना घडल्या तर हे सहन करणार नाही, एवढंच आम्ही या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
ठिकाणी आंबेडकर पक्ष संघटनेच्या वतीने आज जाहीर निषेध या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सर्वोच्च न्यायाधीश न्याय न्यायाधीश आदरणीय गवई साहेब यांच्यावर जो एकाहत्तर वर्षाच्या वृद्धानं जो बूट फेकण्याचा प्रयत्न केला, तर त्या बूट फेकण्याच्या प्रकारामुळं आम्ही आज या तहसील कार्यालयासमोर आम्ही जाहीर निषेध त्या व्यक्तीचा करतोय. आणि खरोखर की गवई साहेबांच्या जवळ एवढी संयम आहे की त्या वृद्ध वकिलाला राकेश तिवारीला एक ब्र शब्द न काढता तिथंच स्तब्ध उभारले, थांबले, तरी एखादा शब्दसुद्धा त्यांना बो बोलले नाहीत. ह्याचं कारण काय, आम्ही बुद्धांच्या विचाराची लोकं आहोत आणि जर आम्ही संयम सोडला तर त्याच ठिकाणी त्या एकाहत्तर वर्षाच्या वृद्धाला त्याच सरन्यायाधीशांनी तुडवून मारलं असतं, एक लक्षात घ्या. आज मला वाटतं आंबेडकरी जनतेला कायम रस्त्यावर उतर उतरवायचा प्रयत्न करू नका, कारण का आमच्या एक अस्मितेचा अंत बघू नका. नसेल तर ह्याची परतफेड म्हणून आम्ही फक्त इथं चारच नाही तर चार हजारला बारे लक्षात घ्यायचं. इथनं पुढं जर सरन्यायाधीशांच्यावर होणाऱ्या भ्याड हल्ल्या हल्ल्याच्या संदर्भात तर त्या राकेश तिवारीला जर देशद्रोहीचा गुन्हा दाखल न झाल्यास तर आम्ही ह्याच्यापेक्षाही उग्र आंदोलन करू. त्याला देशद्रोहीचा गुन्हा कसा त्याच्यावर दाखल करायचा हे आमच्या आंबेडकरी जनतेनं विचार करू. आणि मग याच्या पुढेही सांगतो की आम्ही आंबेडकरांना मानणारी लोक आहोत, आम्ही कुठल्या आयरा गबाळ्याला मानणारी लोक नाहीत. तर आम्ही जर जर त्या न्याय न्यायाच्या बाजूने आम्ही ल- लढत असताना जर आम्हाला व्यवस्थित न्याय नाही मिळाला तर ह्याच्याही पेक्षा उग्र आंदोलन करू आणि ह्याच्याही पे- पेक्षा तीव्र आंदोलन करून देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल करण्या दाखल करण्याचे आम्ही सक्षम आहोत. एवढंच सांगतो आणि इथं थांबतो.
सर्वोच्च न्यायाधीश माननीय गवई साहेबावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. हा जे भूषण गवई साहेब आहेत ते कुठल्याही विशिष्ट जाती धर्माचे नसून संपूर्ण देशाचे आहेत आणि म्हणून हा जो हल्ला झालेला आहे तो देशा देशाच्या लोकशाहीवर झालेला आहे, स्वातंत्र्यावर झालेला आहे. हा हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि त्रिपाठी यांना त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या माध्यमातून मागणी करतो. हां, तर हे तिवारी जे आहेत त्यांनी ज्या घोषणा दिल्यात की त्या कोर्टामध्ये की आमच्या धर्माचा त्यांनी अपमान केला, अरे धर्माचा अपमान आम्ही केला नाही, धर्माचा अपमान तुम्ही केलेला आहे. तुम्हीच या धर्माच्या आडून इथल्या न्यायव्यवस्थेला, इथल्या सामाजिक संस्थेला, इथल्या रा राजकीय संस्थेला बाधित करताय आणि म्हणून या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो. गेल्या चार पाच दिवसापाठीमागे दसरा झाला आणि दसऱ्याला गवई साहेबांच्या आईंना जे आमंत्रण दिलं होतं आणि त्या म्हणाल्या की मी आंबेडकरवादी आहे आणि आम्ही आमची विचारसरणी वेगळी आहे आणि तुमची विचारसरणी वेगळी असल्याकारणानं मी त्या दसरा मेळाव्याच्या आर एस एसच्या मेळाव्याला मी येऊ शकत नाही आणि त्याचाच बदला घेऊन या माणसाने हे कृत्य केलं आहे काय, याच्यासाठी तुम्ही आम्ही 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 मागणी करतोय की ह्याच्या मागचा मास्टरमाइंड कोण आहे, हिची विचारसरणी कोण आहे हे तुम्ही आम्ही बघावं लागेल. तुम्ही तुम्हाला आम्हाला वाटत असेल की गवई साहेबांवर आरोप केला जातोय की तुम्ही आमच्या धर्माच्या सनातन धर्माच्या वर तुम्ही बोलला, चारशे वर्षाची मस्जिद पाडली इथल्या मुस्लिम समाजानं ब्रशब्द न काढता या लोकशाहीवर, इथल्या कायद्यावर, संविधानावर विश्वास ठेवून त्याच्यावर कोणतीही टिप्पणी केली नाही. आणि तुमच्या जो विषय आहे तर तो विषय पुरातन खात्याचा आहे, कोर्टाचा त्यामध्ये काही संबंध नाही, तरीसुद्धा तुम्ही गवई साहेबांवर जो हल्ला केला तो हल्ला या देशावरचा आहे, या लोकशाहीवरचा आहे, स्वातंत्र्यावरचा आहे, न्यायावरचा आहे आणि म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो. आणि मी प्रशासनाला आवाहन करतो, दिल्लीच्या प्रशासनाला, की तुम्ही त्याच्यावर तात्काळ कारवाई करा, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा करा, नाहीतर संपूर्ण देशामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण जाईल आणि ते तुम्हाला न परवडणार आहे. आणि म्हणून मी आवाहन करतोय की त्यांनी तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.